जम्प फुटला, ठिणगी पडली, ऊस जळाला. शेतातून जाणाऱ्या विजेच्या खांबावरील जंप फुटून ठिणगी ऊसात पडल्यानं 1.5 एकर क्षेत्रातील ऊस जळाल्याची घटना आज दुपारी 1च्या सुमारास आरण ते आष्टी या पालखी मार्गावरील modnimb येथे घडली आहे. सौ कांचनमाला रविकांत शहा यांची या मार्गावर रोड नजीक शेती आहे. 472/2 या गटात त्यांनी 1.5 एकर ऊस आडसाली लावला आहे. या क्षेत्रातून विजेचे खांब mahavitaran कडून नेण्यात आले आहेत. या खांबावरील जंप फुटून मोठ्या प्रमाणात ऊसाच्या क्षेत्रात ठिणग्या पडल्यानं ऊसानं पेट घेतला. सुमारे 1.5 एकर क्षेत्रातील ऊस जळाल्यानं अंदाजे सुमारे 2.5 ते 3 लाख रुपयाचं नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. ऊसाने पेट घेतल्याचे शेतातील गडी आणि आसपासच्या वस्तीवरील तरुणांनी पाहिल्यानंतर या सर्वांनी शेजारील वाहत्या वड्यातून पाणी मारून व मोटारीद्वारे शेतात पाणी सोडून पेटलेला ऊस विझवण्यासाठी प्रयत्न केला. सुमारे 2 तासांनी त्यात यश आलं. वेळीच या तरुणांनी प्रयत्न केले नसते तर शेजारील ऊस शेतीला व नर्सरीला याची फार मोठ्या प्रमाणात झळ बसली असती. याबाबत mahavitaran ला कळवलं असल्याचं रविकांत शहा यांनी सांगितलंय. ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी Live Maharashtra Zone न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.